पाऊस नाही पडला तरी तो आमच्यामुळेच नाही पडला, कोणाच्या घरावरून रस्ता गेला तर तो आमच्यामुळेच गेला, अशा प्रकारचा अपप्रचार काही लोक करत असतात. इथे होणारी कोणतीही कारवाई ही विखे साहेबांच्या माध्यमातून होत नाही हे मी साईबाबांना स्मरून सांगतो, अशा प्रकारचं वक्तव्य माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज शिर्डीत केलं आहे. शिर्डीतील गणेशवाडी परिसरामध्ये आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते.
मग ही लिस्ट येते कुठून? कृपया आपणास विनंती आहे की आमच्या ही लिस्ट तुमच्यापर्यंत पोहोचवा. ही लिस्ट वरून जी येते, तुम्ही आमच्यासाठी वरती बसलेले आहात, ती आमच्या सर्वांचे नाव तुमच्याकडे लिहून घ्या आणि ती लिस्ट पोहोचवा. जसे या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना चालू आहे, तसंच तुम्ही या शिर्डीमध्ये लाडका कार्यकर्ता योजना राबवा आणि आम्हाला तुमच्या सोबत घेऊन चला. बरोबर ना?
चला जा बाबा जा. आज विराट प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित असलेल्या लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104थ्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले 104 ना, 104 म्हणजे 104 उपस्थित असलेले व्यासपीठावरील मी दोघांचं नाम उल्लेख केला म्हणजे सगळे समावेशक होऊन जातील, भैया आणि बापू, आणि असलेले सर्व आमचे सन्माननीय सहकारी नगरसेवक दत्तू, हां मनसेचे वेगळा पक्ष त्यांचा बापू,
आम्ही आहे ना, मनसेचे आहे ना आम्ही. आम्हाला कमून त्यांच्यात घालताय तरी तुम्ही? आमचं सेपरेट आहे सगळं.
दत्तू, गोपीनाथ, नितीन, ते आता पुढे पुढारीमधून खाली येऊ आपण, तात्या, नितीन, ताराचंद, नितीन शेळके, सरपंच विरेश चौधरी, नाही निलेश चौधरी माहिती मला, आता रामभाऊ श्यामभाऊ सगळे आहेत, सुरेश आरणे आणि आपले निलेश दादा, गोपीनाथ बाबू झालं, सगळेच मान्यवर. आणि विराट प्रतिष्ठानच्या वतीने आज निलेश आणि त्याच्या सर्व सहकारी ज्यांनी आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं, सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अतिशय चांगला उपक्रम रक्तदान शिबिराच्या माध्यमातून, पुस्तकं वाटपाच्या माध्यमातून आपण केला. मला विश्वास आहे की महापुरुषांच्या जयंत्या साजरा करताना त्यांना किंबहुना त्यांच्या कार्याला शोभेल असंच दिवस आपण साजरा केला पाहिजे आणि त्याचाच आदर्श घेऊन आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्ही जो प्रश्न मग कशी मांडला, यादी वरतून आली का येते, हे शिर्डीचं वैशिष्ट्य आहे. काही जरी झालं तरी ते वरतूनच झालं, त्यामुळे तुमच्यामध्ये झालेल्या गैरसमजाला मी दोष देत नाही. यादीच नाही, इथं कोणाच्या घरावरून जरी रस्ता गेला तरी ते आमच्यामुळेच गेला, पाऊस नाही पडला तरी आमच्यामुळेच आहे. इथं एखादा रस्ता आणि एखादी चांगली गोष्ट घडली तर ती आम्ही केली, हे शिर्डीचं जुनं गणित आहे. त्यामुळे काळजी करू नका, यादी वरतून खालून कुठूनच येत नाही. आपल्या सगळ्या शिर्डीमध्ये जे जे युवक आज रोजगाराच्या माध्यमातून आपल्या रोजगाराची संधीची वाट पाहतायत, संस्थान एक माध्यम निश्चित आहे, पण नवीन होणाऱ्या MIDCमध्ये जी आपण आता 20 ते 25 ऑगस्टमध्ये त्याचं भूमिपूजन होईल, मला तुम्ही 4 महिने द्या, ती सगळी निर्मिती झाल्यानंतर आपल्या या शिर्डी परिसरातून आणि तालुक्यातून किमान 5,000 मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागतील. शेवटी आपलं नवीन 40 कोटीचं थीम पार्क आपण उभं करतोय, त्या थीम पार्कमध्ये आपल्याला लोकं लागणार आहेत. संस्थांना मर्यादा आहे, जोपर्यंत आता एखादा व्यक्ती रिटायर होत नाही तोपर्यंत नवा माणूस तिथे जाऊ शकत नाही. पण म्हणून आपण पर्यायी संधीची उपलब्धता करण्यासाठी थीम पार्कची सोय केली, MIDCची सोय केली, ॲडिशनल कलेक्टर ऑफिस तिथं सुरू होईल, तिथं लोकं लागणार आहेत. तर अशा सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून विकास एक निरंतर प्रक्रिया आहे, त्या निरंतर प्रक्रियेच्या माध्यमातून आपण हे काम सगळं करत जाऊ. माझी आपल्या सगळ्यांना विनंती एकच आहे की आमच्या परिवाराबाबतीत या परिसरामध्ये पसरवलेला गैरसमज माझ्याशी भेटून दूर करून घ्या. तुम्हाला वाटत असेल तुमच्यावर कुठली कारवाई झाली आणि कोणी जर म्हणत असेल की ती विखे पाटलांनी केली, तर मला येऊन मला भेटा आणि मी तुम्हाला त्याचं खरं उत्तर देईल की कोणाच्या माध्यमातून हे चाललंय. या परिसरामध्ये 35 वर्ष ज्या गोरगरीब जनतेने साहेबांना प्रत्येक संघर्षामध्ये साथ दिली आणि इथं होणारी कुठलीही कारवाई ही साहेबांच्या माध्यमातून नाही, हे मी साईबाबांकडे पाहून स्मरून सांगतो की कुठल्याही गरिबावर अन्याय न होणे हीच भूमिका आपली आहे आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जात जाणार. बाकी ज्यांना काय बोलायचं आहे, जे काय आरोप करतात त्यांना करू द्या, त्यांना माझ्याही शुभेच्छा आहेत. 2 महिन्यानंतर मग जसा वेळ भेटेल तसे ते आपण मनातले असलेले गैरसमज पण दूर करायसाठी त्यांचा पण वेळ बापू आपण घेऊ. तर आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि निष्ठा कायम ठेवा. विखे पाटील परिवार आणि आमचे सर्व कार्यकर्ते हे तुमच्या सगळ्या मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो.